आयला लय उशीर झाला बा, आता कसं करायचं?
यायची
आयला लयच उशीर झाला कारण मला
एवढं लेट करतात का?
अरे झाला जरा टाइम होता, घरी काम चालू होतं.
काय काम होतं?
चल ना जायचंय जरा.
चल चल ना,
हां घरी सांगून आला ना तसं तू?
सांगून आलोय पण गाडी.
चल ना मग, घे ना तू, काय मरतोय होय तेव्हा तुझ्या गाडीला.
बर चल,
चल. अरे अरे कोणती मॅडम आली? अरे अरे काय अंगा बिंगा घालतो गाडी तू त्यांच्या? तुला कळतच का नाही जरा मोठा झालाय,
अंगावर घातली का? अरे इकडे काटे होते म्हणून थोडी इकडे घेतली हो, काय झालं?
लागला असता त्यांच्या पायाला.
अरे पण एका मागे एक पण चालू शकता ना तुम्ही, असं काय दोन्ही सोबतच चालले पाहिजेत का?
अहो
तुम्हाला पण असं आहे का रस्त्यात मधूनच चाललं पाहिजे?
हा पण जर दो दोघं जणांचाच रस्ता आहे मग तुम्ही दोघं दोघं कशाला जाताय?
तुला कस तुला कसं बोलावं कळतच नाही भाऊ, खरंच लय येडा आहे तू.
मग जाऊ दे, बसा, सोडतो गावात.
हा
हा बसा, मग जाऊ दे.
तुला खरंच कळत नाही का? आता त्यांच्या पायाला लागलं असतं काय झालं असतं? हो मॅडम तुम्ही लय टेन्शन ना घेऊ, तुम्हाला माझ्या गाडी सोडतो, चला बसा.
ठीक आहे
आता का आता आधी मी म्हणलंय ना तुम्हाला.
बाबा, कोणी पण सोडा पण व्यवस्थित सोडा. हा चल.
हा बसा, चला.
तसं असतं का? मी मी मोठा बिटा तुम्हाला दिसतच नाही का गाडी कोण बा शांत चालत असेल काय?
अहो मला उशीर झाला क्लासला, कळतंय का? तुम्ही काय भांडण करत बसले बरं?
अहो बसा ना तुम्ही माझ्या गाडीवर.
भांडण नका करू बाबा.
तो का आता मी आधी म्हणलो होतो बरं का तुम्हाला बसा म्हणून.
आता तू पार त्यांचा पाय मोडाचा केला आणि बसा म्हणलाय.
हा, बसा आता नाही. हा बसा.
तुला कळतं का नाही चांगलं हो का एखाद्याचं?
मग तुला नाही दिसत का मला चांगलं झालेलं?
तुला कळत तुला कळतं का नाही?
देवा,
गप सांगितलं ना माझ्या का नाही कोणी.
अरे हा टाइम नाहीये भांडण करायचा, मला क्लासला उशीर झालाय.
हा म्हणूनच म्हणतोय बसा, जाऊ आपण.
जर नीट गाडी चालव मग.
हा चला बसा, जातो.
अरे अरे तुम्हाला खरंच कळत नाही का? मग बसा बसा त्या गाडीवर.
असं काय हे?
मग सांगतो ना माझ्या गाडीवर बसा म्हणून, तुम्ही तुम्हाला बसताना बी त्रास होतोय माझ्या गाडीवर.
मग माही इथं लावतो, आपण जाऊ तिघं त्या गाडीवर. मग
आणि काय करा तिला इथं ठेवून?
सोडून येऊ मागे गाडी नाही आलो परत.
अरे पण एकाने आलं तर बरं, सेट तिघांनी कसं बसायचं बरं गाडीवर?
तू घे ना तुझी गाडी त्यांना. तू तुला अहो मॅडम त्याच्या दोन चार गर्लफ्रेंड माही नाही हो म्हणून तुम्हाला बसा म्हणते, सोडतो तुम्हाला, काय तुम्हाला टेन्शन नाही, सेफ फील नेतो भाऊ तुम्हाला गावात.
हा मग घेतोय ना, मग बसा म्हणतोय मी.
हे असं काय, मी काय गाडीवर बसले म्हणजे का लगेच गर्लफ्रेंड बनवणार का?
अहो सांगतोय तुम्हाला,
हा नाही नाही, याच्या मनातच पाप आहे. तुम्ही बसा माझ्या गाडी, याच्या मनातच ती चाललं होतं.
तुमच्या दोघांचं काय खरं दिसत नाही मला. मी माझी माझी एकटी गेलेली परवडली मग.
जा जा तुम्ही,
ठीक आहे जाऊ दे.
आणि जा बघू.
झालं झालं जा म्हणलं की लगेच तोंडवर करून निघाले.
अहो थांबा की.
तुमचं काय चाललंय कळेल का मग मला?
आमचं काहीच नाही चाललं. तुम्हाला दोन मिनिटं तुम्ही मागासारखा का मागासारखं तुम्ही मागासारखं इकडे इकडे.
हम्म बस का?
काय
तुला काय काना खाली देऊ का एखादी मूर्खा?
काय झालं?
तुला काय चांगलं झालं बघवत नाही का?
बरं जा जा ना,
अ, काय चाललंय हे?
थांबा ना, आता चाललंय ना आमच्या दोघांचं महत्वाचं.
आपण मला क्लासला उशीर झालाय ना,
अहो असं चालत जाताना तुम्हाला टाइमच होणार, नेतो म्हणलं ना तुम्हाला.
मग घ्या लवकर नेऊन.
हां थांबा जरा तुम्ही, काय अडचण नाही, तुला मागून या. हां
जा बसा बसा,
झालं झालं म्हणलं ना तेव्हा आता बसा म्हणून, बसा मग आता माझ्या गाडीवर निवा.
काय बोलतं काय माहिती, काय कळतच नाही.
हा काय का?
माग बसा थोडं.
अहो मॅडम तो भाऊ आहे माझा, त्याला माझी काळजी आहे म्हणून तो तुम्हाला माझ्या गाडी बसा म्हणलाय.
हा थोडं माग सरकून बसा, अजून काळजी आहे बाबा.
अरे
काय तुमचं झालं असेल तर मला क्लासला जायला उशीर झालाय.
तू हो का, क्लास क्लास करते तर.
काय शिकून ते इंजिनियर झालाय आता, माय बरं आहे. हसतेत मॅडम, तुला काय ते हसण्यासारखं काय त्याच्यात?
मग इंजिनियर होऊन तुझ्यासोबत हिंडतो म्हणजे तू तसाच आणि तो तसाच, तुम्ही तुम्हाला शिकून काय नाही होणार.
मग
ए असताना आपल्या बिझनेस करणार नाही तर
कळणार नाही, कळणार नाही,
लय मोठा
तुम्हाला.
कळूच शकत नाही तर.
बिझनेसमॅन म्हणून इथं रस्त्याने हिंडतात.
हा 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 तुम्हाला सोडतो गावात. ब-
सोडा,
आता आमचा आता लाखोचा प्लॅन आहे सांग.
अ राहू द्या, बिझनेसच्या लाखाच्या गोष्टी न राहू द्या, आम्हाला शिकू द्या.
हम्म बहीण फिन यायची का तुमची मागून?
नाही
पाच मिनिटं थांबलो असतो, आली असती माझ्याबरोबर बसून.
जमा एखादी मैत्रीण असेल तर रस्त्याने एवढंच काम करा तुम्ही. चला आपलं, यांच्या तुमच्या नादी लागलं का अवघड.
ये हा,
ये ये ये.
एवढंच काम आहे तुमचं.
जरा आगाऊच होती लाग, बरं झालं त्यांनी.